sahyadri च्या कुशीत, जिथे दाट धुके वाट झाकून टाकतो आणि प्रत्येक पाऊल निसर्गाच्या जवळ नेतो. इथे ना भव्य किल्ले आहेत ना प्रचंड गर्दी, पण आहे श्रद्धा, शांतता आणि डोंगराच्या पोटात दडलेली एक अद्भुत गुहा, जिथे हजारो वर्षापासून निसर्ग स्वतः गणपतीचं रूप घडवत आहे. हा आहे मुरबाड जवळचा गणपती गडद, एक साधा trek पण खोल अनुभव देणारी यात्रा.
तर मित्रांनो सुप्रभात. मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. आज आपण आलो आहोत ते मुरबाड जवळचा गणपती गडद म्हणून लेणी समूह आहे. एक दिवसीय trek आहे. मुंबई मुंबई पुण्यापासून एक दिवसात करता येण्यासारखा छोटासा एक दीड तासाचा trek आहे. तो trek करायला आपण आलो आहोत. तर इथे येण्यासाठी खाजगी वाहन असेल तर बरं आहे, कारण काही खूप आतमधली गावं आहेत. तशी मुरबाड मुंबईपासून जवळ असलं तरी मुरबाडच्या आतमध्ये आहे. तर आम्ही तरी खाजगी वाहने आलेलो. इथे जर सार्वजनिक वाहनाने कसं यायचं असेल ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. खाजगी वाहनाने तुम्ही सोनावळे, आम्ही सोनावळे गावातनं trek चालू करणार आहोत. तर सोनावळे गावातनं जिथून trek चालू होतो तिथपर्यंत आम्ही गाडी आणली आहे आणि इथून आता आम्ही trek चालू करणार आहोत. इथे इथे हेच हा जो समोर डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या मध्येच गणपती गडद आहे. आता इथून तरी दिसत नाहीये, पण आता सकाळचे वाजले जवळपास सात आणि सूर्योदय होते आणि मस्त वातावरण झालंय. मेन रोड पासून चालू करून एक दहा ते पंधरा मिनिटात जंगलातनं वाट शोधत शोधत आपण येऊन पोचतो ही वन विभागाने जी बाउंड्री केलेली आहे, गेट लावलेला आहे तिथपर्यंत. गणपती गडद दोन गावातून करतात, एक सोनावळे, दुसरं आंबावाडे का आंबिवली असं गाव आहे. दोन्ही गावातनं जी वाट येते ती हिथे येते. हिथे येऊन मग पुढे गणपती गडदला वाट जाते. इथून आता वाट मळलेली वाट असली पाहिजे असं दिसतंय, बघूया आता. पण इथे एक दहा ते पंधरा पंधरा मिनिटं इथपर्यंत वाट शोधत यायला लागते. आता याच्या पुढे बघूया किती वेळ लागतो आणि कशी वाट आहे ते.
वाट पूर्ण जंगलात नाही, घनदाट जंगल आहे आणि आम्ही सकाळी सकाळी चालू केले आहे. अजून ऊन तर आलं नाही, पण दिवसाचं पण इथे असं ऊन जास्त काही लागणार नाही, कारण का वाट जी आहे ती घनदाट जंगलातनं आहे. वन विभागाचा जो गेट होता तिथून मळलेली वाट आहे आणि वाट कधी ओपन आणि अशी झाडीमधनं जाते. हवा प्रचंड चालू आहे आज. त्याच्या पुढे म्हणजे जो वन विभागाचा गेट आहे त्याच्या पुढे वाट वाट मळलेलीच आहे, कुठेही चुकण्याची शक्यता नाही आहे. आम्हाला चालू करून एक दहा ते पंधरा मिनिटं झालेत वन विभागाच्या गेटच्या पुढे आणि पूर्णपणे वाट जंगलातून आहे पण मळलेली आहे. गेट पासून चालू करून एक पंधरा वीस मिनिटं झाली आहेत आणि आता गणपती गडद दिसायला लागली आहे. हवा खूप चालू आहे, आवाज किती येईल माहिती नाही. तरी समोर आहे गणपती गडद, थोडी झूम करून दाखवतो. गणपती गडदच्या शेवटच्या टप्प्यातली चढाई थोडीशी अंगावर येणारी आहे, जास्त नाही. आता स्टार्ट करून आम्हाला एक सव्वा तास झालाय आणि शेवटच्या टप्प्याची चढाई थोडीशी खडी आहे. दाखवतो, माझे मित्र जातात वरती ते तिकडे. आणि हे इथे उजवीकडे आता गणपती गडद आहे.
तर पायथ्यापासून चालू करून जवळ बरोबर दीड तासात आपण येऊन पोहोचतो ते गणपती गडद या लेण्यांच्या समूहाकडे. बरोबर दीड तास लागतो. सुरुवातीलाच या काही तुटलेल्या लेण्या लागतात. मुख्य लेणी समूह अजून पुढे जवळपास सात आठ खोदीव लेण्या तिथे. दुसरी लेणी आणि या लेण्याच्या बाजूलाच पाण्याचा टाका आहे. आता लोकांनी येणाऱ्यांनी सगळे प्लास्टिकच्या बॉटल वगैरे टाकलेले आहेत. इथे ही कदाचित ध्यानधारणेची खोली असावी. अजून एक ध्यानधारणेची खोली ही इथे मुख्य लेणी दुमजली मी दाखवतो. त्याच्या अगोदर पुढच्या लेण्या बघून येऊया.
अजून एक खोली ध्यान धारणेसाठी. इथे छोटासा धबधबा पडतोय, पाणी दिसणार नाही कदाचित, पण पडतोय. पावसाळ्यात जोरदार असतं पाणी. ही इथे ध्यान धरण्याची खोली. इथे मोठी हे पाण्याचं टाक आहे कदाचित, पण ते आता आटलंय. हे इथे परत मोठं पाण्याचं टाक आहे, पण दगड कोसळली आहे. ह्याच्या पुढे काही खोदीव लेण्या आहेत, परत खोदीव गुहा आहेत. हा गुहेच्या समोरून दिसणारा प्रचंड परिसर. समोर उजवीकडे तो दिसतोय, थोडं झूम करून दाखवतो, नानाचा अंगठा, नाणे घाटाचा हा इथे उजवीकडे ही पूर्ण लेणी. मुंबई पुण्यापासून एका दिवसात करता येणारा सुंदर असा हा trek आहे. छोटासा एक दीड दीड तासाचा बरोबर trek आहे. आणि राहण्यासाठी ही गुहा राहण्यासाठी ही गुहा इथे स्टे करायचं असेल तर, तर ही चांगली सोय आहे. आता जो मी मुख्य जी लेणी आहे, ज्यामुळे ह्या समूहाला गणपती गडद, या लेणी समूहाला गणपती गडद हे नाव गणपती गडद हे नाव मिळालंय, ती बघूया. मुख्य लेणी जी दुमजली लेणी आहे, त्याला जायला पहिले पायऱ्या आहेत, सात आठ पायऱ्या चढून सात आठ पायऱ्या चढून जायला लागतं. गणपती गडदच्या पायऱ्या, या सात पायऱ्या चढून गणपती गडद लेणी आहे, तिथे जाता येतं. खडकात खोदलेला दरवाजा आणि हा जो गणपती आहे माथ्यावरचा, त्यामुळेच त्याला गणपती गडद नाव पडलंय. सुंदर कोरीव खांब आहेत. ही प्रशस्त अशी गुहा आहे, ज्यामध्ये एक पन्नास ते शंभर सत्तर लोक आरामात राहू शकतात. पन्नास ते शंभर लोक आरामात राहू शकतात या गुहेत. ही मुख्य देवता आणि त्याच्या बाजूला आधी बघूया, त्याच्या बाजूला इथे दोन ध्यान धरण्यासाठी खोल्या आहेत. त्याच्याही गण पट्टीवर गणपतीचं शिल्प आहे. इथे ही आहे दुसरी, ही आता जी बघितली ती डाव्या साईडची आणि ही उजव्या साईडची, उजव्या साईडची खोली, उजव्या बाजूची.
जमिनीवर काही ठिकाणी सारे पाठ किंवा बुद्धिबळासारखे खेळाचा हा पाठ केलेला आहे. आत्ताच आत्ताच आहे का जुनं आहे काही कळत नाही, पण असं केलेलं आहे. इथे खोबण्या दिसतात. प्रशस्त अशी गुहा आहे, एकदा दाखवतो पूर्ण.
वंदेन चरण डोळ्याड पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव,
तमेव सर्वं मम देव देव. हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
त्यावर पण थोडेफार नक्षीकाम दिसते, पण आता थोडे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याच्यावर कीर्तिमुख, सुरसुंदरी असं नक्षीकाम दिसतंय. दुसऱ्या खांबावर इथे महिषासूर मर्दिनीचं एक सुंदर शिल्प कोरलेलं आहे. वरच्या बाजूला आपण भार, वाघ, यक्ष आणि किन्नराचे शिल्पही पाहू शकतो.
तर मित्रांनो, अ, मुंबई पुण्यापासून एका दिवसात करता येणारा असा गणपती गडद ट्रेक, छोटासा एक दीड तासाचा trek आहे. वरती जायचंय. तर इथेच आपला गणपती गडदचा व्लॉग संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा कसा वाटला ते, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्लॉगला.